Good morning Sathi news M H अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. या दोन दिवसामध्ये रणजीत निंबाळकर आणि गौतम काकडे यांच्या व्यवहारामधून जो काही वादावाद झाला आणि त्यामधून गोळीबार झाला आणि हॉस्पिटलमध्ये गौ रणजीत निंबाळकर यांचा तिथं निधन झालं. तर एकसष्ट लाखाचा बैल रणजीत निंबाळकर यांनी गौतम काकडे यांच्याकडून खरेदी केला होता. त्यानंतर सदोतीस लाखाचा बैल हा त्यांनी गौ रणजीत निंबाळकर यांनी गौतम काकडे यांना दिला होता. तर ही रक्कम पाहता खूप मोठी आहे. तर मी एक शेतकरी कुटुंबातील एक शेतकरीच आहे, तर मलाही वाटतं की बाबा आज अनेक शेतकरी जे आपले आहेत तर ते अनेक शेतकरी हे जर्शी गाय पाळतात. तर त्यांना जर्शी गाय पाळण्यापेक्षा त्यांनी खिलार ज्या देशी गाय आहेत त्या देशी गायी पाळावेत. तर त्या का पाळावेत? आज आपण हे अनेक खूप मोठे मोठे आकडे पाहत आहोत किंवा एकसष्ट लाखाचा बैल असेल, सदोतीस लाखाचा बैल असेल. तर सांगण्याचा उद्देश काय आहे की आज बैलांना चांगले मार्केट आलेलं आहे, चांगले शेतकऱ्यांचे दिवस आलेले आहेत, तर त्या बैलांना चांगल्या किमतीसुद्धा भेटत आहेत. यामुळे काय आहे, शेतकऱ्यांनी या देशी देशी गायींकडे किंवा पालन करण्याकडे वळावं. ही मी एक साम शेतकरी कुटुंबातील असल्यामुळं ही आपल्या सर्वांना एक माझा विचार मांडतोय आणि तुम्हाला एक सांगतोय. तर आपण जर पाहिलं तर जर्शी गाय असेल तर आज एवढ्या किमतीची आज जर्शी गाय नसते किंवा त्याचं उत्पन्नही समजा एवढं निघत नाही किंवा निघत जरी असेल तरी एवढ्या किमतीच्या बैलाचे इतके नसतात. तर सांगायचा उद्देश काय आहे की बाबा आज पुन्हा फिरून ह्या देशी गायला दिवस येत आहेत, हे चांगली आनंदाची गोष्ट आहे. आणि ह्या बैलगाडा शर्यतीमुळे आज बैलांच्या किमतीही खूप वाढत आहेत. तर शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, देशी गायीकडे वळलं पाहिजे. आणि देशी गायीकडे वळाल्यामुळे आज शेतकऱ्यांना खरं तर जे आपली गोमाता आहे, जे खरंच दे गोमात्याला मानतात, तर खरी गोमाता तुम्ही पालन केल्याचा आनंद तुम्हाला भेटून जाईल. आणि जर आज डुप्लिकेट जे गोमाता आणलेली आहे अनेक शेतकऱ्यांनी, बरेच शेतकऱ्यांनी जे त्यांच्या शेडमध्ये आहे जर्शी गाय, हे डुप्लिकेट गोमाता आहे, ही न पाळता आज शेतकऱ्यांनी देशी गायीकडे वळावं आणि याचा फायदा नक्कीच तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो. गौतम काकडे आणि रणजीत निंबाळकर यांच्या व्यवहारामधून जो काय वादावादी झाली, भांडण झाली, गोळीबार झाला, याचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या आपल्या साथी न्यूज एम एच अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये आहेतच. याविषयी मी काय जास्त बोलणार नाही, कारण ते व्हिडिओ तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. पुन्हा पुन्हा त्याच बोल तेच बोलण्यात काय अर्थ नाही. सांगायचा उद्देश हाच आहे की शेतकऱ्यांनो तुम्ही देशी गाई पाळा आणि देशी बाय गाईकडे वळाल्यानंतर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. जर्शी गाई पाळल्यामुळं त्याचं त्याची गु दुधाची गुणवत्ता एवढी चांगली नसते. नक्कीच देशी गाईच्या दुधाची गुणवत्ता ही चांगली असते आणि ते शरीरासाठी पौष्टिक असते, चांगलं दूध असते. यामुळे शेतकऱ्यांनी इकडं देशी गाईकडे वळणं खूप गरजेचं आहे. आणि गोमाता पाळल्याचं आणि त्याचं पावित्र्य राखलं जाईल आपल्याकडून आणि याचा आनंदसुद्धा खूप मोठा असतो आहे. तर देशी गाईकडे आपण वळावं, खिलार देशी गाईकडे आपण वळावं, हेच तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करेल आणि इथं मी थांबतो. धन्यवाद.